नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी ना एक वाटी रव्यापासून ना भन्नाट रेसिपी घेऊन आलेली आहे. एकदा बनवाल ना तर परत परत बनवाल. एकदम टेस्टी रेसिपी आहे. मुलांच्या टिफिनसाठी, संध्याकाळी मुलांना भूक लागते तेव्हासुद्धा खायला ही रेसिपी खूप छान आहे. ही रेसिपी मस्त अशी पंधरा दिवस टिकणारी आहे आणि ही तुम्ही एकदा बनवून ठेवाल ना तर तुम्ही कधीही पाहिजे तेव्हा खाऊ शकता. पावसाळ्यात तर नक्की ही रेसिपी बनवायलाच पाहिजे. जर तुम्ही ही रेसिपी कधी बनवली नसेल तर नक्की हा व्हिडिओ पहा. आता मुलांची शाळासुद्धा सुरू होणार आहे, तर मुलांच्या टिफिनला काय द्यायला हा विचार करत असाल तर नक्की ही रेसिपी तुम्ही बघायलाच पाहिजे. सकाळच्या घाई गडबडीत तर मुलांना हे टिफिनमध्ये देण्यासाठी तर खूप योग्य रेसिपी आहे. तर चला पाहू आपण ही रेसिपी मी कशी बनवली ती. त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता मी काय केलं, एक वाटी रवा घेतला आहे, त्याच्यासाठी दोन बटाटे घेतले, तर छोटे बटाटे आहेत, तुम्हाला पाहिजे तर मोठा बटाटा एक घेतला तरी चालेल. हा मी किसनीवर किसून घेतलेला आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बटाटा उकडूनसुद्धा घेऊ शकता. तर आता माझ्याकडे उकडलेला बटाटा नव्हता म्हणून मी हा किसून घेतला. तुम्ही ह्या पद्धतीत पण करू शकता आणि त्या पद्धतीने करू शकता बटाटा उकडूनसुद्धा. आता मी किसनीवर किसून घेतलेला आहे. आता त्याला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि मग आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी धुवून घेऊन झाल्यानंतर याच्यात थोडं पाणी घालायचं आहे आणि गॅसवर फक्त दोन मिनटं बॉईल करायचं आहे, जास्त करायचं नाही आहे. तर आता ह्याच्यात घालायसाठी मी काय करते ते बघा, एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये लसूण घेतले, दहा बारा लसूण घेतले, थोडासा आल्याचे तुकडे घेतले, म्हणजे तीन चार आल्याचे तुकडे छोटे छोटे करून घेतले आणि एकच हिरवी मिरची घेतली, ती आपण भरडून घ्यायची बघा ह्या पद्धतीत, कारण ना मुलं म तिखट कमी खातात, त्यामुळे मी मिरचीचा वापर थोडा कमीच केलेला आहे. तुम्ही जर मोठ्या माणसाने खायचा तर तुम्ही मिरचीचा वापर जास्त करू शकता. तर आता मी हे बघा बटाटा झालेला आहे, फक्त दोन मिनटं उकडून घेतलेला आहे मी, जास्त उकडून घ्यायचा नाही आहे. आता मी हा उतरवून याचा गाळून घेणार याचं पाणी. आता हे झालेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवायची आहे. तर कढई चांगली ना आधी गरम करून घ्यायची, त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. दोन अडीच चमचे मी तेल घातलेलं आहे याच्यामध्ये. तेल घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं, ते एक छोटा चमच्याभर जिरं घातलेलं आहे. एक चमचा तीळ घालायचं आहे सफेद, खूप छान टेस्ट येते तीळ घातल्याने. आता याच्यामध्ये जे मगाशी मी भरडून ठेवलेलं आलं लसूण आणि थोडीशी मिरची, तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही नक्की घाला, माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही घातलेली आहे. तर आता मी हे सगळं घालून सगळं भरडून घेतलेलं आहे. आता हे सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर झालेलं आहे आता. आता आपण याच्यात घालायचं आहे चिली फ्लेक्स घातलेले आहेत थोडं, तर एक चमच्याभरच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही, दिसायला छान, खायला अप्रतिम. आता आपण हे घालून झालं आहे. आता आपण याच्यात घालायचं आहे एक वाटी रवा, फक्त एक वाटीच रवा घालणार आहे, जास्त नाही घालणार आहे मी. आता एक वाटी रवा घालून जरासा हा मसाला जो आपण घातलेला आहे सगळा तेलामध्ये तो एकत्र यायला लागला पाहिजे, त्याला काही परतून वगैरे घ्यायची गरज नाही, फक्त हा मसाला एकत्र सगळा मिक्स झाला पाहिजे. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला आणि मीठ घालून पण झाल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं परतून घेतलं तर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी आधी तुम्हाला दाखवते पाणी किती घालायचं. तर मी एक वाटी पहिला आधी पाणी घालणार आहे याच्यामध्ये आणि हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे, कारण याच्या गुठल्या होऊ शकतात, त्याच्यामुळे फटाफट करायचं असतं. आता हे घालून झालेलं आहे. आता आपण ना हे थोडंसं अजून शिजायला पाहिजे, तर आपण याच्यामध्ये अजून पाणी घालायचं आहे. तर मी आता तुम्हाला परत दाखवते, एक वाटी पाणी घालणार आहे. अजून मी अर्धी वाटी अजून पाणी घालणार आहे, समजलं? तर एवढं पाणी मी घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, फटाफट मिक्स करून घ्यायचं, नाही तर गुठल्या होऊ शकतात. तर मी आता मला हे चमच्यानी जमत नाही आहे, तर मी आता काय करणार, छोटा मॅशर होता माझ्याकडे, त्याने मी मॅश करून घेणार आहे सगळं. तर चांगलं असं हे मॅश होऊन जातं फटकन. आणि चमच्याने जर करत बसला तर खूप वेळ जाणार आणि ते मध्ये मध्ये होणार नाही, तर ह्यानी झटपट होणार आहे. आता मी सगळं असं ना ह्याच्या ज्या गुठल्या आहेत ना ते सगळ्या मी फोडून घेते. आणि फोडून झाल्यानंतर आपण याच्यात जो मी मगाशी बटाटा उकडून ठेवला होता तो घालून घ्यायचा आहे. तर बटाटा पण बऱ्यापैकी अर्धा सत्तर टक्के तरी चांगला शिजलेलाच आहे, त्याच्यामुळे आता ह्याच्या वाफेवर दोन मिनटात हा शिजून जातो. तर आता मी हा व्यवस्थित मिक्स करून घेते. झालेला आहे, मॅशरनी सगळ्या मी गुठल्या फोडून घेतलेल्या आहेत. आता हा जो रवा आहे ना तो पूर्ण असा एकत्र व्हायला पाहिजे, तर थोडंसं आता मी जर असं परतून घेणार आहे. जास्तीत जास्त पाच मिनटं लागतात सगळं हे प्रोसिजरला, जास्त वेळ लागत नाही. तर आता हे असं मी करून घेतलेलं आहे. तर हे झालेलं आहे बघा बऱ्यापैकी. आता गॅस बंद केला आहे मी आणि गॅस बंद करून हे आपल्याला जरा थंड करून घ्यायचं आहे. थंड म्हणजे थोडंसं जरा पाच मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे. कोमट असताना आपण मग बाकीचं त्याच्यात काय घा सगळं घालायचं आहे. आता आपण काय करायचं आहे, मगाशी मी जे वाटण थोडंसं केलं होतं त्याच्यामध्येच मी ब्रेड घेणार आहे. जा मी काही जास्त भांडी वापरलेली नाही, थोडक्यात भांड्यामध्ये केलं आहे, पसारा नको म्हणून. आता या त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं मी भरडून घेणार आहे. तर आता जर तुमच्याकडे ब्रेड क्रम्स असलं तर अतिउत्तम आहे, नसलं तर तुम्ही असं ब्रेड घेऊन असं लगेच करू शकता. आता याच्यात घालायसाठी मी चीजसुद्धा घालणार आहे, का मुलं खाणार आहे आवडीने म्हणून चीजही घालणार आहे. आता मी हा बघा रवा झालेला आहे, तर बऱ्यापैकी थोडा तर थंड झालेला आहे, म्हणजे आपल्याला हाताने मिक्स करेपर्यंत थोडा झालेला आहे. आता याच्यामध्ये मी कसुरी मेथी घातली, तर दीड चमचा मी कसुरी मेथी घातलेली आहे. आता मला हे चमच्यानी जमत नाही आहे, तर मी हातानेच मिक्स करणार आहे. हाताने करायच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, थोडासा तेलाचा हात लावायचा आहे आणि मग सगळं आपल्याला हे मिक्स करायचं, म्हणजे आपल्याला हे हाताला चिकटकणार नाही. तर हे बघा, तर आता हे सगळं मी मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये घालायचं आहे जे मगाशी ब्रेड मी मिक्सरला चांगलं असं बारीक पावडर त्याची तयार करून घेतलेली ती घातले मी. तरी मी सगळी घालणार आहे, आधी थोडी घालून घेते आणि आधी मिक्स करते, म्हणजे मला अंदाज कळेल आणि मग थोडंसं मी अजून परत वापरणार आहे. तर आता हे सगळं मिक्स केलेलं आहे. आता बाकीचं उरलेलं ते पण सुद्धा मी घालून घेते. तर त्याच्यात मीठ वगैरे मी सगळं घातलं, तर परत घालायची गरज नाही मीठ वगैरे. जर तुमच्याकडे ब्रेड क्रम नसेल ना तर तुम्ही काय करायचं आहे, याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे, एक दोन चमचे घातलं तरी खूप झालं. आता मी हे सगळं मिक्स करून घेते ब्रेड क्रम्स सगळं ह्याच्यामध्ये. तर जे झालेलं आहे, आता आपण ह्याच्यात काय करायचं आहे, आता मी चीज घेतले होते, चीज घालायचे, तर तुम्ही दोन्ही चीज मी ह्याच्यात घालणार आहे. चीज घातल्यामुळे मुलंसुद्धा आवडीने खातात आणि खूप छान लागतं. तर आता हे सगळे मी दोन्ही चीज घालून चांगलं आता हे परत एकदा मी मिक्स करणार आहे. वाटलं तर तेलाचा हात लावायचा आहे, जास्त नाही लावायचा आहे. तर मी मगाशी एकदा लावलेलं आहे, आता जर वाटलं तर परत लावणार आहे मी थोडंसं तेल, म्हणजे हाताला लावल्यामुळे चांगलं हे पीठ आपल्या हाताला चिटकत नाही.
आता हे सगळं मिक्स करून घेते. तयार आहे. आता मी काय करणार तुम्हाला दाखवते. तर हे जे पीठ आहे ना, तुम्ही एक तासासाठी किंवा अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलात तरी चालेल किंवा बाहेर नॉर्मल टेम्परेचरवर ठेवलात तरी चालतं. त्याच्यामुळे चांगलं ना हे सेट होतं. पण आता मुलांना माझ्या भूक लागली, मुलांना संध्याकाळसाठी मी बनवते. तर तुम्ही हे ना थोडा वेळ अर्ध्या तासासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि नंतर मग मी ज्या पद्धतीत करते ना त्या पद्धतीत एक गोळा घ्यायचा आणि त्याच्यानंतर हे असं हातानेच मी थापून घेते. लाटणं वगैरे घ्यायची गरज नाही, हाताने थापायचं आहे आणि आपण याला आकार द्यायचा. तर मी आता याला चौरस आकार देणार आहे. म्हणजे ज्या आकाराचे तुम्हाला करायचे आहेत ना त्या आकाराचे करायचे. तर मी तीन चार प्र आकाराचे केलेले आहेत, तुम्हाला मी दाखवते. आधी मी तुम्हाला चौरस आकार दाखवते. तुम्ही हे कुठल्याही आकारात करू शकता. गोल करा किंवा चौरस करा किंवा तुम्ही असे राऊंड राऊंड सर्कल टाईपमध्ये केलात तरी चालेल. तुम्हाला वाटेल तसं तुम्ही करू शकता. तर आता मी तुम्हाला हे दाखवते. आणि हे उचलताना सुद्धा जरासुद्धा तुटत नाही, कारण मी हे लगेच केलं आहे तरीसुद्धा. जर तुम्ही हे पीठ सेट केलात ना तर अजून तुमचे छान होतील. तर आता हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त असे उचलले जातात, जरासुद्धा तुटत नाही आहे, छान होता ते. आता हे मी करून घेते सगळे, म्हणजे वेगवेगळ्या आकाराचे करून घेते. तर आधी मी चौरस केलेले आहेत, नंतर मी लांब असे पट्ट्या टाईपमध्ये पण केलेले आहेत मी आकारामध्ये. तर हे बघा, असे मी शंकरपाळीच्या आकारामध्ये पण केलेले आहेत. म्हणजे मी वेगवेगळ्या आकाराचे केलेले आहेत, चार पाच पद्धतीत केलेले आहेत. म्हणजे खायला मुलांना पण जरा वेगवेगळे डिझाईन दिसतात आणि मुलं आवडीने खातात. आणि ह्याच्यामध्ये रवा घातलेला आहे, बटाटा आहे, त्याच्यामुळे हेल्दी आहे. फक्त आपण ह्याच्यामध्ये चीज घातले तर चीज तुम्हाला घालायचं तर घाला, नाही घातलं तरी चालेल. ब्रेड क्रम्स घालायचं तर घाला, नाही घातलं तरी चालेल. त्याच्याऐवजी कॉर्नफ्लॉवर घातला तरी चालेल. पण माझ्या हाताने मुलं चीज खातात आवडीने, म्हणून चीज घाला नक्की. ब्रेड क्रम्स नाही घातले तरी चालतील, त्याच्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घाला. आता हे सगळं रेडी आहे बघा, वेगवेगळ्या आकाराचे मी तयार करून घेतले. हे तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. चांगलं एक महिना पण टिकू शकतं, पंधरा दिवस पण टिकू शकतं. पण एवढे दिवस आपण महिनाभरसाठी बनवतच नाही, जास्तीत जास्त आठवडाभर टिकणारे मी केलेलं आहे. पण हे आता मी जे बनवलं आहे ते एका टायमाला संपणारे आहेत. आता मी हे सगळं तळून घेते. तळताना आधी गॅ तेल चांगला गरम करायचं आहे आणि मग ह्याच्यात एक एक सोडायचं आहे. नंतर पाहिजे तुम्ही गॅस बारीक करा किंवा मीडियम ठेवा आणि असं हे अलटून पलटून घ्यायचे आहेत. तर आता हे मी पहिले चौरस भाजून दाखवते. व्यवस्थित मस्त असं ना सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खूप छान लागतात, वरून कुरकुरीत आणि आतून नरम असतात आणि मस्त टेस्टला एक नंबर आहे. त्याच्यामुळे तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की बनवून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. मुलांना टिफिनमध्ये द्या, पावसाळ्यात तर ही रेसिपी नक्कीच बनवली पाहिजे, कारण आपण वेगवेगळ्या प्रकारची भजी खातो, तर कधीतरी असं हे रव्याचं बनवून पण नक्की खा. आणि खूप छान आहे. रव्याचे आपण मेंदूवडे बनवून खाल्लेच असतील, पण अशी पण एक रेसिपी होऊ शकते चांगली, अशी पद्धतशीर वेगळी. आता ही सगळी मी बघा हे लांबवाल्या पट्ट्या पण आहेत, ते पण मी तुम्हाला फ्राय करून दाखवते बघा.
तर असे झटपट होणार आहे आणि तुम्हाला जेव्हा करायचं असेल ना तेव्हा तुम्ही फ्रीझरमधून काढून ठेवायचं. दहा मिनटं पंधरा मिनटं काढून ठेवला की त्याच्यानंतर आपण हे फ्राय करायचे. संध्याकाळच्या टायमासाठी मुलांना तर मस्तच आहे, कारण चायबरोबर खायला तर अप्रतिम आहे. असे हे सोनेरी रंग येईपर्यंत असे परतून घ्यायचे. झालेले आहेत, मी हे लगेच केलेले आहे. तुम्ही सेट करा आणि मग बनवा बघा आणि मग मला सांगा कशी झाली ती रेसिपी. तर मी चौरस, गोल, त्रिकोण असे वेगवेगळे आकार दिलेले आहेत आणि माझ्या मुलांनी तर आवडीने खाल्लेलं आहे. तर तुमच्या मुलांना पण हे नक्की बनवून द्या, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. आणि माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर बघा हे तुम्हाला मी दाखवते. तर एक तोडून पण दाखवते बघा. तोडताना जरा बघा मस्त अशी क्रिस्पी आहेत हे बघा, आणि आतून असे नरम आहेत आणि खाताना एक नंबर तुम्हाला सांगते कुरकुरीत आहे, आतून नरम आहे.
रेसिपी आवडली.
असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.